प्रार्थना बेहेरे ही मराठी कलाविश्वातील अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. तिने आपल्या जबरदस्त अभिनयाने रसिक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलंय. ती टॉपची अभिनेत्री आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, तिला कधीच अभिनेत्री बनायचं नव्हतं. अभिनय क्षेत्रात येण्यापूर्वी ती एक न्यूज रिपोर्टर होती. अशीच एकदा न्यूज रिपोर्टिंग करत असताना अभिनेत्री रेणुका शहाणे यांना ती भेटली. तेव्हा त्यांनी प्रार्थनाला रीटा या चित्रपटासाठी असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम करण्याविषयी विचारलं. प्रार्थनाने त्यासाठी होकार दिला. मग तिने या चित्रपटात काम केलं. तेव्हा तिला अनुराधा साळवी या नावाची छोटीशी भूमिका सुद्धा मिळाली. त्यानंतर तिला अभिनयात गोडी निर्माण झाली. मग तिने पवित्र रिश्ता या मालिकेतील वैशाली या पात्रासाठी ऑडिशन दिलं आणि तिची निवड झाली. हे पात्र प्रेक्षकांना खूप आवडलं आणि तिला प्रचंड लोकप्रियता मिळाली. प्रार्थनाने नंतर लव्ह you mister कलाकार आणि बॉडीगार्ड या हिंदी चित्रपटांमध्येही काम केलं. हिंदीबरोबरच मितवा, कॉफी आणि बरंच काही, मिस्टर अँड मिसेस सदाचारी, फुगे, जय महाराष्ट्र ढाबा भटिंडा, वक्रतुंड महाकाय यांसारख्या मराठी चित्रपटांमध्येही ती दिसून आली. प्रार्थनाने चौदा नोव्हेंबर दोन हजार सतरामध्ये अभिषेक जावकरसोबत अरेंज मॅरेज केलं. तो लेखक, दिग्दर्शक आणि निर्माता आहे. प्रार्थना ही साड्यांचा बिझनेससुद्धा करते. एकूणच ती अष्टपैलू आहे यात शंका नाही. तर तुम्हाला आवडते का प्रार्थना? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.